नमस्कार, सेवन टीव्ही मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. दरम्यान महाराष्ट्रात राजकीय वातावरण चांगलेच रंगले आहे. महायुतीमध्ये जागा वाटप करताना शिंदे गट तसेच अजित पवार गटाच्या व काही ठिकाणी भाजपाच्या इच्छुकांच्या वाटेला ठेंगा मिळाला आहे. दरम्यान काही जागांच्या बदल्यात भाजपने शिंदे गट व अजित पवार गटास काही शब्द दिले असल्याची चर्चा आहे. दरम्यान आता शिंदे गटाचे एका माजी खासदाराने केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी मला राज्यपाल करण्याचा शब्द दिला होता असे म्हटले आहे. शिंदे सेनेचे माजी खासदार आनंदराव अडसूळ यांनी हा दावा केला असून त्या बदल्यात मी नवनीत राणा यांच्या विरोधात अर्ज मागे घेतला असे ते म्हणाले आहेत. यासोबतच त्यांनी महाविकास आघाडीमुळे युतीला फटका बसू शकतो असेही भाकीत वर्तवले आहे. दरम्यान आधी शिंदे सेनेचे मावळमधील उमेदवार श्रीरंग बारणे यांनी आरोप केला की अजितदादांचे काही कार्यकर्त्यांनी माझे काम केले नाही. त्यानंतर शिंदे सेनेचे खासदार गजानन कीर्तीकर म्हणाले, शरद पवार उद्धव ठाकरेंनी तगडे उमेदवार दिल्याने महा महाविकास आघाडीला राज्यात चांगले यश मिळेल. मग अमरावतीचे शिंदे सेनेचे माजी खासदार आनंदराव अडसूळ यांनी भाजप उमेदवार नवनीत राणा निवडून येणार नाहीत असा दावा केला आहे. त्यावर भाजप नेते प्रवीण दरेकरांनी अडसूळ यांना मर्यादित राहण्याचा इशारा दिला आहे. दरम्यान शिवसेनेचे प्रवक्ते आमदार संजय शिरसाट यांनी अडसूळ कीर्तिकरांची पक्षविरोधी कारवायांबद्दल हकालपट्टी करावी अशी मागणी केली आहे. एवढंच नाही तर अडसूळ म्हणाले की विरोधकांच्या एकजुटीचा लोकसभा निवडणुकीत महायुतीला नक्कीच फटका बसेल. मी एखाद्या पक्षाशी बांधील असलो तरी माझे वक्तव्य चुकीचे ठरणार नाही. राज्यात नक्कीच संघर्ष आहे. फार काही जास्त सांगता येणार नाही, पण एक आहे की महाविकास आघाडीने बऱ्यापैकी आघाडी घेतली आहे, ही बाब मान्य करावी लागेल असे ते म्हणाले आहेत. त्यामुळे विविध चर्चांना उधाण आले आहे. तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंट करून नक्की सांगा.